शेतकरी मित्रांनो, ऊस लावलाय पण ऊसाला फुटवा होत नाही का? ऊस पीक बारीक राहतंय का? मग ही फवारणी एकदा करून बघा, फुटवे दुप्पट होतील. आता जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो फवारणी करून आठ दिवसानंतरचा व्हिडिओ आहे. मला या फवारणीचे खूप चांगले रिझल्ट मिळायला सुरुवात झालेली आहे. फवारणीमध्ये आपण कोणती औषधं वापरली ते जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा घेतलं बारा एकसष्ट, तर त्यामुळे मुळांची वाढ जबरदस्त होणार आहे आणि झाडाला एकदम मजबूत सुरुवात मिळणार आहे. त्याचबरोबर ऊसाला लागणारा फॉस्फरस पुरणार आहे आणि फुटवा वाढणार आहे. नंतर आपण वापरतोय सिक्स बी ए, तर हे एक हार्मोन आहे, तर झाडामधील नवीन फुटवा निर्माण करण्यासाठी याचा वापर होणार आहे. त्याचबरोबर ऊस पिकामध्ये पेशी विभाजन वाढून जोमदार वाढ होणार आहे. फवारणीमध्ये नंतर घेतोय चिलेटेड झिंक, तर हे चिलेटेड झिंक आपल्या ऊस पिकाला काळोखी आणण्याचं काम करणार आहे. त्याचबरोबर आपल्या पिकांमध्ये एन्झाईम्स ॲक्टिवेट करणार आहे. फवारणीच्या शेवटी घेतोय ॲमिनो ॲसिड, तर यामुळे पिकाला ताणतणावातून सावरायला मदत मिळणार आहे आणि झाडाचं पोषण वाढणार आहे आणि पाने एकदम चमकदार बनणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या फवारणीचे जर तुम्हाला चांगले रिझल्ट पाहिजे असतील तर ही फवारणी आपल्या ऊसाची लहान बाळबांधणी झाल्यानंतर करायची आहे. तुम्हाला नक्कीच या फवारणीचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि ऊसाचं जर सोनं करायचं असेल ना, तर योग्य वेळी योग्य फवारणी करणं गरजेचं आहे.